निसर्गवेड पर्यटन देवदर्शन आनंद या चॅनलमध्ये आपण कुबेरधाम येथील बघा हे लाईव्ह दर्शन घेऊ शकतो. आणि कुबेरधाम येथील दर्शन बंद आहे, पण खास आपल्यासाठी हा फोटो मी आणलेला आहे आणि दर्शन घ्या. आम्ही कुबेरधाम नीलकंठधाम येथील दर्शन घेऊन मग पुढे आता त्या बोटा त्या याच्यावरून यावं लागतं, त्या साईडने किनाऱ्यावरून आणि या किनारी यायचं आणि मग बघा परत या बोटीतून जायचं रिटर्न. आणि नर्मदा नदीचं खूप मोठं छान हे मातेचं पात्र आहे. आणि आता या इतक्या उंच पायऱ्या अशा वर थोड्या चढून जायचं आहे. जय नर्मदा माते की जय. नर्मदे हार, नर्मदा माते की जय. कुठले? नाशिक, पुणे. पुणे. मी नर्मदा मातेचे आहे ना व्हिडिओ दाखवत असतो. माझे मित्र गेलेले आहेत, पाचव्यांदा नर्मदा परिक्रमा करताय. आता दक्षिण तटावर चालू आहे सध्या त्यांची यात्रा. नाही, पायी पायी. रौंदळ महाराज हबपजी कृष्णा महाराज रौंदळकर.
तुम्ही पायी का?
आम्ही पायी नाही आहे, आम्ही आलो आहे कुबेरधाम. आता आम्ही याला चाललो द्वारकाधामला.
मुलाला घेऊन का?
नाही नाही नाही, आम्हीच कुटुंब. मला दर्शन घ्यायचं, पाया पडू द्या, 2 मिनटं दर्शन घेतो. नाशिकचे आहोत आम्ही. कुबेरधाम, कुबेर नदीचं पात्र बघा किती मोठं आहे, दुःख आहे. आणि इथले दगड बघा असे गोल गोल आहेत सर्व. ज्या प्रकारे आपल्याकडे गोट्या असतात त्याच प्रकारे सर्व गोल गोल आकारातले हे खडे एकदम भारी. आणि मला वाटतं सहल आलेली आहे विद्यार्थ्यांची. आणि
नहीं जा रहे हैं मंदिर अभी.
ओके.
इधर से आ रहे हैं ना.
भारत माता की, भारत माता की, आवाज दो आवाज, भारत माता की, भारत माता की. आवाज नहीं आ रहा है, नाश्ता नहीं किया क्या? भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.
कुबेरधामला जाण्यासाठी बघा या ठिकाणी बसेस, आपल्या गाड्या असतात, जीप गाड्या 20 रुपये घेतात आणि इथं सोडतात. परंतु आम्ही पायी पायी आलेलो आहे, त्या तीरावरून आलेलो आहोत. नीलकंठधाम इथे बघा धुक्यात दिसत असेल, या ठिकाणाहून चालत चालत आलेलो आहे आणि आनंद घेतला आहे पायी चालण्याचा. सकाळचा नाश्ता जिरवलेला आहे आम्ही आणि आता बोटीत बसणार आहे. अनेक पर्यटक आलेले आहे, आनंद घेत आहेत. कॉलेज, शाळा यांची सहल आली असावी असं मला वाटतं. आणि आता इथून 20-20 रुपये देणार आणि त्या तीरावर जाणार आम्ही कुबेर भंडारी या ठिकाणी. अतिशय सुंदर, खूपच छान असं वातावरण आहे. इथे मक्याचे कणसं देखील भाजून भेटतात खाण्यासाठी, आणलेले आहे आणि आनंद घेणार आहोत बोटीत बसण्याचा. खूप छान वाटलं. पहिल्यांदाच आलो आहे गुजरातमध्ये आणि हा भाग बघतोय केस के अंदर आणि मक्कई उकडतायत बघा. कैसा मिलता है कणीस?
वो 20 रुपए का
है क्या? अभी तो नहीं उसके अंदर खाली है, बना है नहीं.
डालना पड़ेगा.
हमको लगा तैयार होगा तो लेते थे हमें.
आने के टाइम में लेके जाना.
बोटीत बसतोय आम्ही आता. नर्मदा माता आई. खूप मोठं बेट आहे, खूप मोठं पात्र आहे नर्मदा मातेचं. त्या बोटा त्या याच्यावरून यावं लागतं, त्या साईडने किनाऱ्यावरून, आणि या किनारी यायचं आणि मग बघा परत या बोटीतून जायचं रिटर्न. आणि नर्मदा नदीचं खूप मोठं छान हे मातेचं पात्र आहे. आणि आता या इतक्या उंच पायऱ्या अशा वर थोड्या चढून जायचं आहे. जय नर्मदा माते की जय. नर्मदे हार, नर्मदा माते की जय. कुठले? नाशिक, पुणे. पुणे. मी नर्मदा मातेचे आहे ना व्हिडिओ दाखवत असतो. माझे मित्र गेलेले आहेत, पाचव्यांदा नर्मदा परिक्रमा करताय. आता दक्षिण तटावर चालू आहे सध्या त्यांची यात्रा. नाही, पायी पायी. रौंदळ महाराज, हबपजी कृष्णा महाराज रोंदळकर.
तुम्ही पायी का?
आम्ही पायी नाही आहे, आम्ही आलो आहे कुबेरधाम. आता आम्ही याला चाललो द्वारकाधामला.
मुलाला घेऊन का?
नाही नाही नाही, आम्हीच कुटुंब. मला दर्शन घ्यायचं, पाया पडू द्या, 2 मिनटं दर्शन घेतो.
नाशिकचे आहोत आम्ही. मला नर्मदा परिक्रमा करणारे सर्व भाविक भेटलेले आहे. नर्मदे हार. आणि आपण नाशिक जनमतवर गेल्या 2 महिन्यापासून दाखवतोय सर्व नर्मदा परिक्रमा कशी असते आणि ओंकारेश्वरवरून निघते, कसा प्रवास चालतो. आणि मी आज येथे कुबेरधामला आलेलो आहे आणि आपले पुण्याचे सर्व भाविक भेटलेले मला, ते नर्मदा परिक्रमा करतायत. जवळपास 2.5-3 महिने झालेले असतील, 1 महिना झालेला आहे आणि आज कुबेरधाम या ठिकाणी आलेले आहे. आणि मला इतका आनंद झाला की मला वाटतं हबप कृष्णा महाराज तात्या रोंदळकर ते आपल्याकडे हे व्हिडिओ पाठवत असता आणि त्यांचीच भेट झाली आणि खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. नर्मदा मातेच्या किनारी आज ही भेट झाली असं वाटतं. मी देखील या परिक्रमेत आहे, मलाही आनंद घ्यायचा आहे. आणि नर्मदे हार.
पुण्याचे 15 नंबर दिंडीतले,
पुण्याचे 15 नंबर दिंडी
माऊलीच्या पुढली त्याच्यातली
हो हो हो, माऊली जी दिंडी निघते आषाढी एकादशीला, या दिंडीमधील सर्व भाविक आहे. बोला पुंडलिक वरदे हार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, जोर महाराज की जय.
पंढरीनाथ ज्ञानेश्वर
चला की जय.
नर्मदे माते की जय.
चला ठेवतो हार.
हा.
नर्मदा मातेचं दिसणारं हे विराट असं पात्र, याला पोट म्हणतात नर्मदा मातेचं. 14-15 किलोमीटर हे जे अंतर आहे हे पोट आहे असं म्हणतात. आणि मग आता आम्ही वर निघालेलो आहोत कुबेरधाम मंदिराकडे.
जय कुबेर भंडारी.
उंच अशा पायऱ्या चढून आल्यानंतर आता मंदिराकडे येतोय.
कुबेर भंडारी येथील सर्व मंदिर.
आम्ही तुम्हाला दर्शन दाखवणार होतो, परंतु या ठिकाणी शूटिंग करून देत नाही, तरीही आम्ही शूटिंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण दर्शन घेऊया. रणछोड राय मंदिर. कुबेर येथील बघा 12 ज्योतिर्लिंग दर्शन.
बॉटल घेतली ना, मग आता आपण घरून तर काही आणू शकत नाही.
केलेलं नाही आहे ना?
नाही, पुस्त नाही. बॉटल घेतली ना नवीन,
हर हर महादेव, हर हर महादेव,
घ्या मग आपण एक एक
हर हर महादेव.
सगळ्यांना.
इकडून आपण कुठं व्हायचं तुम्हाला माहिती नाही.
हर हर महादेव,
इकडे गणपती नागेश्वर. परत येतो मग कधी लागलं तर कधी करता.
हर हर महादेव,
उलटा जाताय का तुम्ही? का बरोबर?
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
फोटो गेले कॅमेरा. तुम्हाला बेल देते मी.
आणि बाहेरून फोटो घेऊन दर्शन आपल्याला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि अनेक भाविकमध्ये येत आहे, तरी देखील मी दर्शन दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी फोटो खिचना मनाई असं लिहिलेलं आहे. थोडी गर्दी कमी आहे, त्यामुळे बघूया आपलं दर्शन व्हावं ही माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी हे शूटिंग घेतोय. भाविकमध्ये येत आहेत आणि दर्शन बघा या ठिकाणी होतंय. आणि आपण या ठिकाणी कुबेरधाम या ठिकाणचं दर्शन घेऊ शकता. माझी खूप दिवसापासून इच्छा होती कुबेरधामला जाण्याची आणि ती इच्छा आज पूर्ण झालेली आहे. आणि खूप सुंदर आहे या ठिकाणी कुबेरधाम, नीलकंठ धाम आणि त्याच प्रकारे स्टॅच्यू ऑफ युनिटी.
कुबेरधाम मंदिर दर्शन.
आणि अशा रीतीने आपण हे दर्शन नाशिक.
कुबेर भंडारी श्री तपस्वी प्राचीन संस्था गुफा, प्राचीन सिद्ध गुफा श्री कृष्ण महादेव. आता आपण गुफेत जात आहोत. कुबेर भंडारी येथील ही गुफा आहे आणि गुफेत जाऊन दर्शन घेणार आहोत. महादेवाय नमः. स्वामी समर्थाय नमः. कृष्णाय नमः. नर्मदा मातेचं नंबर मंदिर कुठे नाही दिसलं आपल्याला? नर्मदा माता का मंदिर नाही महाराज?
नर्मदा मैया
नर्मदा माता आहे मेरा. जय नर्मदा माते की जय.
येथील मंदिर आहे. ओम नमः शिवाय. जय हनुमान. गुरुदेव दत्त. दुनिया आहे. वाव. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. नमः शिवाय. जय भोलेनाथाय नमः.
पुन्हा आपण नीलकंठधाम मंदिराकडे आलेलो आहोत कुबेरधाम येथून आणि त्या ठिकाणचे दिवसा हे दृश्य बघतोय.
તું ખાતો તો ને ત્યાં જ ઊભો રહે એમ કહું છું. શું સાંભળે છે? મેં તને કીધું તો ખરું, ચા કેવી છે?
गरुडेश्वर मंदिर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण स्टॅच्यू ऑफ इंडिया, स्टॅच्यू ऑफकडे जातो ना, तर त्यावेळेस हे मंदिर लागतं. छान मंदिर आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये सर्व झाडं आहेत, थंड वाटतंय आणि पाण्याची टाकी वगैरे आहे, वडाचं झाड आहे, अप्रतिम आहे. खाली इकडे म्हशी वगैरे आहेत, सुंदर आहे. आणि बघा, आता आपण मंदिराकडे जाऊया. जय महादेवाय नमः. ओम महादेवाय नमः. खरोखर निसर्गाने नटलेलं आहे. सुंदरसं मंदिर, थंड वातावरण.
श्रीराम छोड गरुडेश्वर महादेव मंदिर पुरा. हे ओम वगैरे होता या ठिकाणी. बेलाचं झाड आहे बघा, बेलाचं वृक्ष. हो हो हो, अप्रतिम आहे. पुराणिक मंदिर आहे हे, पुरातन काळातलं. किती सुंदर आहे. हो, महादेवाय नमः. बम बम भोले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम महादेवाय नमः. ओम. दर्शन झालेलं आहे. जय नर्मदा माता. वाव. भोलेनाथा, शिव भगवान, बम बम बोले. छोटासा गाभारा आहे मंदिराचा. सुंदर आवाज चालू आहे. ओम नम शिवाय. किती सुंदर आवाज घुमतोय बघा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, नम शिवाय, ओम नम शिवाय. अप्रतिम सुंदर धार्मिक स्थान आणि गरुडेश्वर मंदिराच्या महादेवाच्या पिंडीवरच हे बघा असा जे जुनं सागाचं जे लाकूड आहे, म्हणजे एक खांब टाकलेला आहे आणि हा हजारो शेकडो वर्षापूर्वीचा असेल. खूपच सुंदर आहे. ओम नम शिवाय. जय हनुमान ज्ञान गुण सागर.
यही है रणछोड़ मंदिर, दोनों एक साथ.
ओम नम शिवाय. ऋषी येते. वाव, किती सुंदर मंदिर आहे. बोल की मूर्ती आहे देवाची. वा वा वा. ओम नम शिवाय.
छान वाटतंय. आम्ही दर्शन घेतोय आणि गरुडेश्वर मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. या गावाचं नावच गरुडेश्वर असं आहे. पुरातन काळाचं हे मंदिर अप्रतिम. आणि मंदिराच्या बाहेर जे दृश्य आहे, जो निसर्ग आहे तो खूप छान आहे. थंड असं वातावरण आहे. महाराज झोपलेले आहेत. नवीन नवीन वृक्ष आहेत आणि खूपच छान आहे. बघा किती छान आहे. प्रसन्न वाटलेलं आहे आम्हाला. <laughs> सोडत नाही ते जरा. जखमी केलं त्याला डुकराला कुत्र्यांनी. सो चालली आहे बोरं खायला. मी बी चाललोय तिच्याबरोबर, येतो टेस्ट करून एक एक बोराची. सुंदर गार असलेले बोरं आहे. आणि
थोडं बघून खावं लागेल.
घे, कच्चे घे, म्हणजे पिकून जातील ते. वाव, अशा रीतीने बोर भारी आहे मीरा.
खाली नाही घ्यायचं म्हणून झाडची घ्यायची.
बोरं चांगले हो, गोड आहे. थोडं मोबाईल बंद करतो.
तोडू लागा.